जागतिक क्षयरोग दिनानिमित्त विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात लक्षणं, उपाय, उपचाराबाबत मार्गदर्शन. जागतिक क्षयरोग दिनानिमित्त नवापूर तालुक्यातील विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपस्थित रुग्णांना व नागरिकांना क्षयरोगापासून कसे सुरक्षित राहावे या संदर्भात मार्गदर्शन केले. दिनांक 24 मार्च 2025 रोजी जागतिक क्षयरोग दिनानिमित्त नवापूर तालुक्यातील विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर महेंद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपस्थित रुग्णांना व नागरिकांना क्षयरोग कसा होतो, क्षयरोगापासून कसा बचाव केला पाहिजे, क्षयरोगाची कारणे काय यांसह विविध जनजागृतीपर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रमोद वळवी, डॉक्टर अजय राजकुमार, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अशोक दुबे, औषध निर्माण अधिकारी प्रणव पाटील, लसीकरण वैज्ञानिक अधिकारी विशाल पाटील, प्रयोग वैज्ञानिक अधिकारी बादल्या गावित, राकेश वळवी, विजय देवकर, NCO विभाग समुपदेशक सीताराम बैसाणे, समुपदेशक अमित गांगुर्डे आदी उपस्थित होते.
क्षयरोग दिनानिमित्त प्रयोगशाळा विभागात ग्रामीण रुग्णालय विसरवाडी येथे जवळजवळ मागील एक वर्षापासून 600, सॉरी, 6 महिन्यापासून जवळजवळ 774 तपासणी झालेली असून त्याच्यात 20 थुंकी नमुने दूषित आलेले आहेत. तर शासनाच्या नियमानुसार हे मशीन ट्रूनेट मशीन आहे. याच्यावरती अत्याधुनिक प्रकारे तपासणी होते आणि याच्यावरती आपण रिझल्ट विदिन 3 ते 3 तासामध्ये आपण रिझल्ट देतो. या अशा प्रकारे त्याचे मशीनवरती रिझल्ट येत असतात. सुविधा सर्व ग्रामीण रुग्णालय विसरवाडी येथे किंवा नंदुरबार जिल्ह्यात, महाराष्ट्रात सगळीकडे या मशीनवरती तपासणी होते आणि याचे योग्य व निदान उपचार आपल्या ग्रामीण रुग्णालय, सरकारी दवाखान्यातच होतात.
वजन कमी होतोय, जसं नानांनी सांगितलं, आणि पूर्ण दिवसात फक्त संध्याकाळचे 6 वाजले, 7 वाजले ताप येतोय, थोडाफार दम लागतोय, जेवण जात नाही, तर हे लक्षण आहे टीबीचे. याचं हे अर्थ नाही की टीबी 100% आहे. टीबी कन्फर्म करण्यासाठी जसं नानांनी सांगितलं, एक्सरे आहे, थुंकी चेक करतो, त्याची रिपोर्ट येते. पुणेमध्ये जे मशीन्स वगैरे आहेत, आपण इकडं मागवलेले स्पुटम चेक करायला, त्याच्यात पॉझिटिव्ह आला, मग त्याच्यासाठी औषधे घ्यायला पण असं नाही की पैसे लागणार की खूप खर्च होणार, हे सरकारने फ्रीमध्ये केलेली आहे. जसं तुम्हाला टीबी पॉझिटिव्ह आला, नाना नोंद करून त्याला 6 महिन्याची ट्रीटमेंट असते. ते 6 महिन्याची पूर्ण पहिले ते शेवटचे दिवसापर्यंत पर्यंत ट्रीटमेंट फ्री गव्हर्नमेंट हॉस्पिटलला भेटतो आणि 6 महिन्यांनी परत आपण थुंकी चेक करतो आणि एक्सरे करतो की बाबा पहिल्या दिवशी आणि 6व्या महिन्यानंतर फरक आहे, औषधे जी काही दिली होती त्याने फरक पडलेला आहे की नाही. आणि जसं नानांनी सांगितलं, फुल ट्रीटमेंट कंप्लीट झाल्यावर त्या पेशंटला आपण आपल्याकडून सरकाराकडून पैसे देतो. दुसरीकडे कसं आहे, आजार झाला लोक पैसे घेतात, टीबी आपल्याला पूर्ण संपवायचं आहे, दुसऱ्या लोकांना त्रास नाही व्हायचे, म्हणून सरकार हे म्हणजे आपल्याला करते की तुम्ही या चेक करून घ्या, औषधे पण देते आणि त्याच्यावर आपल्याला पैसे पण भेटतात. मग अजून आपण कशासाठी थांबले?
Bureau report, Navapur Express News, Visarwadi.